गोव्यात येत्या शैक्षणिक वर्षापासून मत्स्यशास्त्राचे पदवी शिक्षण सुरू करण्याचा मानस मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जाहीर केला सोमवारी नारळी पौर्णिमेनिमित्त समुद्राला नारळ अर्पण केल्यानंतर ते बोलत होते डे बाय डे म्हणजे आम्ही पळयता की हॉनरेबल प्राईम मिनिस्टर यांच्या ब्ल्यू इकॉनॉमी व्हाट रव्होल्युशन ह्या देशात झाले म्हणजे दुधाची खूप मोठ्या प्रमाणात गरज असा आणि धवल क्रांती जे का की धवल क्रांतीच्या निमित्तानं दूध खूप मोठे प्रोडक्शन सुरवात झाले आम्ही आता ब्ल्यू इकॉनॉमी आणि ग्रीन रवल्यूशन ह्या तीन गजालीचे उलयता ब्ल्यू इकॉनॉमी समुद्र आणि समुद्राच्या रिलेटेड असलेले सगळे व्यवसाय हा प्रमोट जाय तितून करून स्वतः मत्स्य व्यवसाय आणि या मत्स्य व्यवसायाच्या निमित्तान खूप गोंयकार या मत्स्य व्यवसायात येऊचे आम्ही पळयता की फक्त म्हणजे विशेष करून आम्ही पर्टिक्युलर समाजाचेच लोक येऊचे असे नाही गोयात सगळ्या समाजाचे लोक आज नुसते व्यवसाय करपाक लागलेले असा आणि तसं पोक वचत जाल्यार नुसते व्यवसाय व फायद्याचो व्यवसाय असा नवीन तर व्यवसायात जाय टॅक्नोलॉजीचो यूज या व्यवसायात दिसता आनी त्या पुराय तेंको दिवपाक गोंय सरकार आणि केंद्र सरकार रेडी आसा तांच्यांनी त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदो घेवचो आणि त्या आमी म्हणटा की नवीन नुसते वेवसायीक गोंयांत तयार जाऊचे आणि हे सगळे करता असताना हांव समिस्त गोंयकारांक आव्हान करता की त्यांच्यानी समुद्रात कसलेंच कितेंच उडोवचें न्ही बऱ्याच जाणांक संवय आसा प्लास्टिक कचरो आणि देवाक घातलेली फुला ही सुद्धा आम्ही हाडून समुद्रात उडोव आनी ती बी प्लास्टीकच्या पिशव्यात बांदून हें उडोवपाक सदांच म्हणजे इवन तो मांडवी वयल्यान उडोवपाक सुद्धा लोक फुडें पळयन हांव केन्ना केन्ना पळयता मांडवी पुलाचेर बरो रावता गाडी घेवन आणि पिशवी काडटा आनी वयल्यान उडयता म्हणजे कितें मोठा अभिमान आपण मांडवी पुला वयल्यान उडयलें म्हणपाक म्हाका हेच कळना अरे देवाची फुलां जी घालता ती झाडाच्या उडान त्या झाडाकूय सारें जातलें ओके त्या खातीर सगळ्यांनी समजूंक जाय नुस्तें जे समुद्रात असा ओके okay, ते तुम्ही घातलेले ते खावपाक शकता ते ती प्लास्टिक त्यांच्या पोटात वचत जाल्यार ती कालांतरान आमच्या पोटात हांव हा बुकाचेर आमच्या गोवा फीश ट्रेल्स हातुतल्या तेंच्यांनी एक मुद्दामून एक बरो म्हणजे खरें म्हणजे पिक्चर म्हणल्या पेक्षा तो वायट पिक्चर आमच्या खातीर हर दाखयला कोणी काढलेला बरो पिक्चर आसतलो समुद्रातला किचरो कचरो जो कडेन आयला त्याचा विचार आनी आणि थोडो तरी औषधा जो आता फिश खापूक शकता त्यांच्या पोटात वचू शकता आणि शेवटी आमच्या पोटात वतो म्हणून प्लास्टिक असतली बॉटल असलेले कचरा असतो समुद्रात कोणीच उडवतो नाही निदान आयच्या दिसा शपथबद्ध झाले हे डे बाय डे कमी जात गरज असा हा सगळ्या इंडस्ट्री हांक आवाहन करता की त्यांच्यानी कसले कॅमिकल समुद्रात सोडचे नाही गोय एक नितळ गोय स्वच्छ गोय सुंदर गोय आणि गोयात सुंदर समुद्र खातीर आणि गोवन फिश करी रायस खाऊप खात्री गोयकार हा येतात त्यातील नुसते बरे मिळचे आणि समुद्र क्लीन उरचो हाजो प्रयत्न समिस्तर सगळ्या आसपाक जाय अशें म्हाका दिसता आणि आयच्या या नारळी पौर्णिमेच्या निमित्तान आम्ही सगळ्यांनी ही एक शपथ घेवची की आम्ही स्वच्छ आणि सुंदर गोय दवर समुद्र सुंदर दवरतले जो मत्स्यवाहिनी आम्ही सुरवात करता ती कालांतरात सगळ्या तालुक्यांनी म्हणण्यापेक्षा निदान एक एक किंवा सगळ्या सिटींनी एक एक मत्स्यवाहिनी पावतली हजो आम्ही पा, पा, काळजी घेतले आणि इन फ्युचर म्हाका दिसता प्रत्येक पंचायतीन एक नुस्त्याकार व्यवसायिक तयार जावचो कारण मुळात पहिला व्यवसाय फक्त गोंयकारांच्या हातीन जासलो म्हणजे नुस्तें घेऊन येताली बयगो हो नुस्तें हाणला म्हणताली पण आतां तो आयकूंक ये कारण सगळ्यात जाण ह्या दिसांनी वेगळीच भाषा म्हणजे लाही व्यवसाय आमच्या हातातल्या वचूंक लागला तो गोयकारांनी व्हाय व्यवसाय आपल्या हातान दवरपा खातीर आणि जे पुराय सपोर्ट दिवपाक म्हणटा तशी टू व्हिलर असते ती टू व्हिलर थोड्या दिवस बॉक्स काढून दुसऱ्या वापरपा नुसरे ती टू व्हिलर परत घेतले नाल्यार थ्री व्हिलरूय बी परत घेवपाक फाटी फुडें पळोवचे ना निदान मिनिमम एक एक पंचायत सोडून दोन चार पंचायती मेळोन एक नुस्तेकार आणि इनलँड फिशिंग हेही सुरू सुरू करपाक जाता फक्त समुद्रातले नव पळत की न आणि आणि हे सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच फिशिंग ॲक्टिव्हिटी सुरू जाऊया आणि गोयकार पारंपारीक जे आमचे नुसतेकार आहात आणि त्या ॲडवांस टेक्नॉलॉजी वापरून हे ये करू येतात आमचे गोवा फिश फेस्टिवल बरो कार्यक्रम करता ज्यांनी नियाळ घेता असताना सगळं नियाळ घेतलो वता वता असताना एकच सांगता की नेक्स्ट इयर ऑनवर्ड्स इट इज अ बी एस सी इट इज अ डिग्री कोर्स इन फिशरीज व सुरू करून विचार असा जेणेकरून फिशिंग ह्या हातूतल्यान ग्रेज्युएशन भरगे गोयचे जे आतापर्यंत फक्त आमचे चार पाच भरगे बी गोयाभा सपोर्ट करता जे डिग्री कोर्स शिकपूक वत त्यांना कारण ह्या हातूतल्या न्यू टेक्नॉलॉजी आनी फुडे आम्ही पळतात की पुराय कोस्टल बेल्टाक अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी डेव्हलॉप जात असा आम्ही विचार करता की गोयात अशा पद्धतीचा कोर्स इन फ्युचर सुरुवात जातो परत एकदा हा आयच्या दिवसाचं शुभेच्छा देता आणि मजे दोन मित्रा सोपईता देव बरे